नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये आज आपण उपवासाची अतिशय खमंग व कुरकुरीत अशी एक रेसिपी बनवतोय. तर बऱ्याच वेळेस आपल्याला उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो. चटपटीत आणि गरमागरम असं काही खावंसं वाटत असेल तर अगदी झटपट 10 मिनिटात हे upvasachebhaje किंवा पकोडे अवश्य बनवा. साबुदाणा वडासुद्धा यासमोर फिका पडेल इतके हे खायला भारी लागतात. तर मी आज हे 2 आकारात बनवले आहे, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही बनवू शकता. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. उपवासाचे कुरकुरीत भजे बनवण्यासाठी आधी आपल्याला एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी 0.75 कप वरई घेतली आहे. तर बरेच जण याला भगरसुद्धा म्हणतात, तुमच्या भागात याला काय म्हणतात कमेंट करून मला जरूर सांगा. ही वरई आता मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक अशी करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरमधून याला बारीक करून घेतलंय, हातावर घेऊन दाखवते. तर शक्य तितकं बारीक करून घ्यायचं. आणि इथे मी 3 कच्चे बटाटे घेऊन त्याचं साल काढून घेतलंय. आता हा बटाटा आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे. तर शक्य तितका याचा लांब किस करून घ्यायचा, म्हणजे बटाट्याला असं उभं पकडायचं, म्हणजे मग किस छान लांब तयार होतो. तर आता मी तिन्ही बटाटे किसून घेतले आहेत. हा बटाट्याचा किस आपल्याला धुवून वगैरे घ्यायचा नाही, असाच घ्यायचा आहे. यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत, त्या घालूया. आणि अर्धा इंच आलं घेऊन त्याला पण किसणीवर किसून घेतलंय. अर्धा चमचा जिरे पूड घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा काळी मिरी पूड घालूया. तर काळी मिरी घेऊन मी त्याला थोडंसं खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलंय. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाव कप शेंगदाण्याचा कूट घालूया. तर मी शेंगदाणे भाजून त्याला मिक्सरवर थोडंसं जाडसर फिरून घेतलं होतं. अर्ध्या लिंबाचा रस असा पिळून घालायचा आहे. आणि सुरुवातीला जी आपण वरई मिक्सरमधून दळून घेतली होती, 0.75 कप वरईचं बरोबर 1 कप पीठ तयार झालंय. तर हे सुरुवातीला आपण 2 टेबलस्पून घालूया आणि गरज पडली तर नंतर आणखी घालायचंय. आणि 1 टेबलस्पून मी यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घातलं आहे. तर राजगिऱ्याचं पीठ मी गिरणीवरून नेहमी दळून आणते, त्यामुळे माझ्याकडे तयारच होतं. आता सगळं हाताने मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये मी आमच्या घरी जे उपवासाला पदार्थ चालतात ते घातले आहेत. तुमच्याकडे जर आलं, कोथिंबीर किंवा कुठला जिन्नस चालत नसेल तर तो घातला नाही तरी चालेल. सगळं हाताने छान दाबून दाबून मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये मी वरून अजिबात पाणी घातलेलं नाही, पण मला हे पीठ थोडंसं ओलसर वाटतंय तर मी आणखी अर्धा टेबलस्पून यामध्ये वरईचं पीठ घातलंय. परत सगळं मिक्स करून घेऊया. तर एकदम छान भजी करण्यासारखं आपलं मिश्रण तयार झालंय.
तळण्यासाठी तेल मी 5 मिनिट आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि हे मिश्रण असं हातावर घेऊन थोडंसं पसरून घेऊया आणि मग तेलामध्ये सोडायचं. तर पहिल्या बॅचला मी थोडेसे कमीच सोडले आहेत, म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. आणि तेलात सोडल्याबरोबर तेल असं वर आलं आहे, बुडबुडे आले आहेत. हे थोडेसे कमी झाले की मग पलटून घ्यायचेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचंय, म्हणजे छान खस्ता होतात. तर आता थोडेसे बुडबुडे कमी झालेत आणि हे वर पण आले आहेत, तर पलटून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवली आहे. उलट सुलट करून सोनेरी रंगावर तळून घ्यायचं. तर आता मस्त असा याला रंग आलाय, काढून घेऊया. इथे मी पेपर नॅपकिन घेतला आहे, त्यावर हे घालूया, म्हणजे एक्स्ट्राचं जर तेल असेल तर ते निघून जातं. एकदम मस्त असे क्रिस्पी दिसतायत आणि रंग पण खूप छान आलाय. बटाट्याचे जे लच्छे असतात त्यामुळेच हे खायला कुरकुरीत लागतात. आता हे भजे तुम्ही गोल आकारात सुद्धा तळून घेऊ शकता. तर मी काही गोल आकारात कढईमध्ये सोडले आहेत. मीडियम फ्लेमवर हे पण तळून घेऊया. उलटसुलट करून सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तर हे आपले दुसऱ्या बॅचचे पण भजे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर हे गोल भजे मी 2 आकारात तळून घेतलेत. एकदम छान असे तळल्या गेलेत आणि दिसायला हे पण खूप छान दिसतायत. याच कढईमध्ये आता आपण मिरची तळून घेऊया. तर हिरवी मिरची घेऊन मी त्याला मधून कट करून घेतलं. कट करून घेतलं म्हणजे ही तळताना अंगावर उडत नाही. खाली काढल्यानंतर याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे भज्यासोबत खायला एकदम छान लागते. तर आता आपले गरमागरम बटाट्याचे भजे किंवा पकोडे तुम्ही काहीही म्हणू शकता तयार आहेत. खायला खूप भारी लागतात. तर बऱ्याच वेळेस उपवासाच्या दिवशी आपल्याला साबुदाण्याची खिचडी किंवा थालीपीठ अजिबात खावंसं वाटत नाही, तर हे भजे अवश्य करून पहा आणि केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा अवश्य करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.